नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. मंडळी, पंधरा नोव्हेंबर पासून शनिग्रह मार्गी होतो आहे. शनीच्या या मार्गी होण्याचा काय होणार आहे परिणाम आपल्या कन्या राशीच्या जातकांसाठी, याचीच माहिती आपल्याला आजच्या या भागात घ्यायची आहे. अर्थात हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तंतोतंत लागू पडतील बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधला शनी ग्रह कसा आहे, शुभ राशीत अशुभ राशीत, दशा महादशा, त्यानुसार आपल्याला मिळणारे त्याची शुभाशुभ फळं हे सत्य ज्योतिषशास्त्रीय अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. परंतु महत्त्वाचे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चित जाणवतात, अनुभवायला मिळतात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत अवश्य पहा. चला जाणून घेऊया कन्या राशीसाठी काय असणार आहे मार्गी शनीचे परिणाम. शनिग्रह पंधरा नोव्हेंबर पासून मार्गी होत आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कुंभ राशीमध्ये, आणि त्यानंतर शनीचं पुढील अडीच वर्षासाठी गोचर भ्रमण सुरू राहणार आहे मीन राशीमधून तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत, म्हणजेच आपल्या कुंडलीमधल्या सातव्या घरातून, जे ज्योतिषशास्त्रानुसार शुभ समजलं जातं, शुभ फलदायी. कुंडलीमधील सातवं घर हे केंद्रस्थान असल्यामुळे शनिग्रह या घराची शुभ फळं आपल्याला जोरकसपणे देत असतो. सातवं घर हे उद्योग, व्यवसाय, परिवार, वैवाहिक जीवन, वैवाहिक सौख्य, स्वतःच्या उत्पन्नाचं माध्यम, कोर्ट कचेरी या संदर्भामध्ये ज्योतिषशास्त्रामध्ये अभ्यासलं जातं. शनिग्रह हा आपल्या मूळ कुंडलीचा विचार केला तर कन्या राशीचा पाचव्या आणि सहाव्या स्थानाचा स्वामीग्रह असून सध्या मात्र शनीचं जे गोचर भ्रमण सुरू आहे ते सहाव्या स्थानातून कुंभ राशीमधून आणि सुरू राहणार आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे अजून साडेचार महिने जवळजवळ आहेत. आणि याच सहाव्या स्थानामध्ये शनिग्रह पंधरा नोव्हेंबर पासून मार्गी होतो आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत, म्हणजे पुढील जवळजवळ साडेचार महिन्यांसाठी. मंडळी, शनी, मंगळ आणि राहू हे तिन्ही ग्रह जेव्हा कुंडलीतील तिसऱ्या, सहाव्या आणि अकराव्या घरातून गोचर भ्रमण करत असतात तेव्हा राजयोगाप्रमाणे हे ग्रह फळ देत असतात. आणि आपल्यासाठी सध्या शनीचं गोचर भ्रमण साडेचार महिन्यासाठी याच सहाव्या घरातून कुंभ राशीतून सुरू आहे, ते सुद्धा त्याच्या मूळ त्रिकोण राशीतून, आणि ते सुद्धा आता मार्गी होत आहे. त्यामुळे त्याच्या मार्गी होण्यामुळे हा कालखंड आपल्यासाठी राहणाऱ्या अत्यंत महत्त्वपूर्ण फळं देणारा, आपल्या हाती घेतलेल्या कामावर त्यामुळेच आपल्याला पूर्ण लक्ष, पूर्ण फोकस करायचा आहे. कारण आत्ता आपण घेतलेली ही मेहनत भविष्यामध्ये उत्तम परिणाम निर्माण करण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आत्ताच्या या मेहनतीवर पुढच्या यशाचा प्रवास सुखकर व्हायला मदत होणार आहे. कारण शनीचा प्रवास आता जो कुंडलीच्या सातव्या घराच्या दिशेने सुरू होणार आहे, मार्गी झालाय, म्हणजे पुढच्या घराच्या दिशेने प्रवास सुरू झाला. ज्या सातव्या घरावरून आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे उद्योग, व्यवसाय, परिवार, वैवाहिक जीवन, वैवाहिक सुख, स्वतःच्या उत्पन्नाचं माध्यम, कोर्ट कचेरीची कामं या संदर्भामध्ये आपण अभ्यास असतो आणि म्हणूनच त्याची पूर्वतयारी आपल्याला या साडेचार महिन्यामध्ये करायची उद्याच्या पंधरा नोव्हेंबरपासून. कुंडलीतील सहावं घर हे गुप्त शत्रूंच्या कारवाई, आपले विरोधक, आपलं आरोग्य, कर्ज, पीडा, त्रास या संदर्भामध्ये अभ्यासलं जातं. तेव्हा या सगळ्या गोष्टींवर काम करण्यासाठी अवश्य आपल्याला या काळात आग्रही राहायचं आहे. फार महत्त्वाचं असणार आहे मंडळी. आपल्या गुप्त शत्रूंच्या कारवाईला चोख उत्तर देण्यासाठी हा कालखंड अत्यंत अनुकूल राहणार आहे आपल्या सगळ्याच राशीच्या मंडळींसाठी, कन्या राशी. आणि आपल्या कृतीमुळे आपले विरोधक आपल्याला शरण सुद्धा येतीलच, परंतु काही जण तर आपल्या गोटात सामील होऊन आपल्याला साथ द्यायला लागतील याचा अनुभव या काळात आपल्याला मिळेल. तेव्हा आपल्या विरोधकांच्या विषयी योग्य आणि दमदार पावलं अवश्य आपण या काळात उचलू शकता. हा कालखंड आपल्या आरोग्यावर काम करण्यासाठी सुद्धा योग्य आणि उत्तम राहणार आहे प्रतिसाद देण्यासाठी. सर सलामत तो पगडी पचास या उक्तीनुसार आपल्या आरोग्याच्या ज्या काही समस्या सुरू असतील त्यावर योग्य डॉक्टरी सल्ला घेऊन पथ्यपाणी करून आपल्याला काम सुरू करायचं आहे. स्वतःच्या आरोग्याच्या संदर्भातला हलगर्जीपणा मात्र कमी करणं महत्त्वाचं राहणार आहे, लक्ष द्यायचं आहे. हा कालखंड कन्या राशीच्या जातकांसाठी असा असणार आहे की या काळात आपल्या कर्तृत्वावर, आपल्या अंगीभूत कार्यावर स्वतःला सिद्ध केले असता अगदी सामान्य व्यक्ती म्हणून आपण न राहता असामान्य व्यक्तिमत्व आपल्याला प्राप्त होणार आहे. समाजातील, कुटुंबातील एक प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून आपण त्यामुळेच ओळखू लागाल. थोडक्यात काय तर सामान्याकडून असामान्यकडचा प्रवास करण्याचा हा मार्गी शनीचा कालखंड आपल्याला लाभलेला आहे, त्याचा उपयोग करून घ्यायचा आहे. हा कालखंड अजून एका महत्त्वपूर्ण गोष्टीसाठी आपल्याला लक्षात घ्यायचा आहे, तो म्हणजे आपल्यावर असलेल्या कर्जावर काम करणं. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आर्थिक स्रोत वाढवण्यासाठी प्रयत्न करायचेच आहेत, परंतु आलेले जे काही पैसे आहेत ते आपलं कर्ज फेडण्यासाठी प्रामुख्याने वापरायचं आहे. यासाठी जर आपण प्रामाणिक कृती करत असाल आहात तर त्यामध्ये आपल्याला अधिक उत्तम यश मिळायला हा शनी मदत करणार आहे. कर्ज घेणं वाईट नाही, परंतु कर्ज डोक्यावर असता आपण दुसऱ्या गोष्टींवरती पैसे उधळणं हे मात्र नक्कीच वाईट आहे. तेव्हा अशा कर्जातून मुक्त होण्याकरता बाहेर पडण्याच्या मार्गावर आपल्याला अवश्य या काळात लक्ष द्यायचं आहे. शनिग्रहाची साथ आहेच. हा कालखंड आपल्याला नवीन एखाद्या कार्यक्षेत्रात पदार्पण करण्यासाठी उत्तम राहणार आहे. तेही आपण करत असलेल्या कार्यात त्याच संदर्भात एखादं दुसरं काम जे आपल्या सुरू असलेल्या कामाशी संबंधित आहे, यामध्ये यश मिळवण्यासाठी सध्याचा योग अत्यंत अनुकूल आहे, आपल्या बाजूने आहे. सामाजिक, राजकीय अशा क्षेत्रामध्ये स्वतःला सिद्ध करण्यासाठी, योग्य दिशेने त्यासाठी प्रयत्न करण्यासाठी ही वेळ आपल्यासाठी अत्यंत शुभ, अनुकूल राहणार आहे, हे अवश्य लक्षात ठेवायचं आहे. तेव्हा अवश्य आपल्या कामाची योग्य आखणी करून, प्लॅनिंग करून, योग्य मार्गदर्शन घेऊन पूर्ण तयारीनिशी या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये आपल्याला उतरायचं असेल तर अवश्य उतरू शकता.
शनिग्रह हा आपल्या पंचम स्थानाचा सुद्धा स्वामीग्रह असल्यामुळे विद्यार्थी वर्गाने आपल्या अभ्यासावर पूर्ण लक्ष देऊन त्याचा पाठपुरावा केल्यास सगळ्यात उत्तम यश याच काळात आपल्या पदरात पडू शकतं. तर ज्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशात जाण्याचा निर्णय घ्यायचा आहे, प्लॅनिंग करायचं आहे, त्यासाठी अवश्य हा निर्णय घेऊ शकता. जे विद्यार्थी आपल्या क्षेत्रामध्ये डायरेक्ट डॉक्टरेट करण्याचा विचार करतायत त्यांनी अवश्य आपला हा विचार अंमलामध्ये आणण्याचा निर्णय या काळात शनीच्या माध्यमातून घेऊ शकता. गुरु आणि शनी ग्रहाची साथ या काळात आपल्या राशीच्या मंडळींना उत्तम असल्यामुळे शिक्षणासाठी परदेश गमन विशेष सहाय्यकारी सुद्धा राहणार आहे. भाग्यस्थानातून गुरुग्रहाची साथ तशीही आपल्या राशीच्या मंडळींना सुरू आहेच. त्यामुळे ज्यांना आपल्या प्रेमविवाहाचा किंवा अरेंज मॅरेजचा विचार या काळात करायचा आहे किंवा आपल्या कुटुंबात तसेच जाहीर करायचा आहे त्यांनी अवश्य आपला निर्णय जाहीर करावा. परंतु मंडळी, याच काळामध्ये मंगळ ग्रह हा आपल्या कुंडलीच्या लाभस्थानातून कर्क या त्याच्या नीच राशीमधून गोचर भ्रमण करतो आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या जवळच्या लोकांकडून, मित्र परिवाराकडून योग्य वेळेत योग्य मदत मिळेल या आशेवर मात्र राहायचं नाही. हा म्हणजे अवलंबून नाही राहायचं. त्यामुळे आपल्याला जे काही करायचं आहे ते आपल्या स्वतःच्या मेहनतीवर, स्वतःच्या अनुभवाच्या जोरावर आणि जिद्दीने करायचं आहे. हे सूत्र मात्र आपल्या मंडळीने लक्षात ठेवायचं आहे, कारण ह्याच काळामध्ये हा मंगळ नीच राशीतून भ्रमण करतोय. यासाठी आपला एक मिनिट सुद्धा वाया जाणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची, कारण जी व्यक्ती वेळेचा आदर करते ती हमखास यशस्वी होते. तसेच कुठलंही काम करते वेळी आपल्याला प्रत्यक्ष परिस्थितीचा अंदाज स्वतः घ्यावा लागणार आहे. नुसतं विचार करून यश मिळत नाही, त्यासाठी प्रत्यक्ष कृती करून त्यामध्ये उतरावं लागतं. या काळात कोणतीही गुंतवणूक करणार असल्यास भूलथापांना बळी पडून मात्र गुंतवणूक करू नका, याकडे अवश्य कटाक्षाने लक्ष द्या. तसेच शक्यतो या काळात मोठं कर्ज काढू नका, क्रेडिट कार्डवर मोठे व्यवहार करू नका, आपल्या खर्चावर आळा बसावा यासाठीचे सगळे प्रयत्न करा आणि हे सगळं ध्यानात ठेवून चालायचं आहे. हे सगळ्या गोष्टी प्राधान्याने या साडेचार महिन्याच्या काळात आपल्याला करायच्या आहेत, कारण शनी मार्गी होतोय, त्याचा सुंदर अनुभव मिळतोय. <clears throat> आणि हे करण्याचं कारण मंडळी, शनी सातव्या घराच्या दिशेने मार्गी होतोय आणि प्रत्यक्ष सातव्या घरात पदार्पण करतो आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस मध्ये, आणि त्या घरात तो राहणार आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत, म्हणजे अडीच वर्षासाठी. आणि हे सातवं घर नवीन व्यवसायासाठी, विवाहासाठी, कोर्ट कचेरीच्या यशस्वी कामासाठी अभ्यासलं जातं आणि त्याचीच पूर्वतयारी आपल्याला ह्या साडेचार महिन्यात करायची जोरकसपणे. या काळामध्ये शनीचा मंत्र ओम शनी देवाय नमः रोज एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. शक्य झालं तर शिवलीलामृताचा अकरावा अध्याय सुद्धा वाचनामध्ये ठेवा. थोडक्यात काय तर मंडळी, भविष्यातील भरघोस यशासाठी आत्तापासून लागायचं आहे आपल्याला कामाला, तयारीला पूर्ण जिद्दीने आणि अभ्यासाने. मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीची शनी मार्गी होण्याच्या संदर्भातली ज्योतिषशास्त्रीय माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. लाईक आणि शेअर करायला विसरू नकाच. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं आणि वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, आपल्या वास्तूला शास्त्राप्रमाणे घडवायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन अवश्य घ्या, त्याची माहिती, आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण सुद्धा सहज मार्गदर्शन घेऊ शकता, अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा खाली थंबनेलवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. त्याचप्रमाणे मंडळी, ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी, भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला त्याच नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून पुस्तक मागवू शकता भारतात कुठेही. आणि अगदी त्याचप्रमाणे मागवू शकता श्री सप्तशती गुरुचरित्रसार, टेंबे स्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ, एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, शिवपिंडी, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशी विविध यंत्र, रुद्राक्ष सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर आधी व्हॉट्सअप करा, त्याविषयी जाणून घ्या आणि नंतरच आपली ऑर्डर बुक करा. आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रवाहित होण्याकरता आमच्या ज्योतिष कट्टाने घेऊन आलेलो आहे अतिशय सुंदर धूप दीप पात्र, संपूर्ण पितळेचं. त्यामध्ये असणाऱ्या दोन तांब्याच्या वाट्या, एकामध्ये कापूर, त्यामध्ये एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत आपल्या वास्तूमध्ये रोज सकाळ किंवा संध्याकाळ किंवा दोन्ही वेळेला हा अग्नी दर्शन करवणं, दाखवणं हा अग्नी संपूर्ण वास्तूला, आणि एखादा सुंदर मंत्र सर्व मंगल मांगल्यसारखा किंवा आपल्या गुरूंनी दिलेला कुठलाही मंत्र पठण करत आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवायला खूप सुंदर मदत करतो हा अग्नी. त्यामुळे हे धूपदीप पात्र मागवण्यासाठी माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून आपण माहिती घेऊन ऑर्डर बुक करू शकता. तर मंडळी, असा आहे आपल्या कन्या राशीचा शनी मार्गी होण्याचा प्रवास. पुढच्या भागामध्ये तूळ राशीविषयी जाणून घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभाय असावा. धन्यवाद.